पांडुरंग परमात्मा त्याच्यामध्ये पाहिला आणि त्याला त्या ठिकाणी ते कावडीतलं पाणी त्या ठिकाणी पाजलं. आता आपली नजर एवढी नसते, आपल्याला जे काही शक्य आहे आपल्याला पिंपळेश्वर भीमाशंकरच्या चरणावरती या ठिकाणी हे तीर्थ त्या ठिकाणी आपल्याला घेऊन जायचे. त्या दृष्टिकोनातून या कावड यात्रेमध्ये सहभागी असणाऱ्या सर्वच शिवभक्तांना पुन्हा एकदा या ठिकाणी मनापासून त्या तुमच्या वाटचालीला या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर तुमच्या नाश्त्यासाठी काय करावं, अनेक प्रकारचे वेगळ्या गोष्टी या ठिकाणी चालल्या होत्या. सत्यवानजी काकडे म्हणायचे, साधं सिंपल नाश्ता द्या, कारण पुढे जेवणाच्या ठिकाणी जेवण होत नाही, ते बिचारे नाराज होतात. परंतु इथल्या मंडळींचा उत्साह मात्र फार वेगळा आहे. काय करावं काय नाही करावं अशा प्रकारची दरवर्षीची भूमिका या ठिकाणी असते. परंतु बाबूशेठ भोर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी तुमच्यासाठी आपल्या परिसरामध्ये एक प्रसिद्ध असणारी मिसळ पावचा नाश्ता या ठिकाणी तुम्हा सर्वांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या नाश्त्याचा या ठिकाणी सर्वांनी लाभ घ्यावा. खरं तर या कावड यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे तालुका प्रमुख, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न मार्केट कमिटीचे संचालक श्री माऊलीशेठ खंडागळे यांचे या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. माऊली.
एक काम करा, चालक आले की कावड काढायची हो.
पिंपळवंडी ते श्री क्षेत्र भीमाशंकर, गुप्त भीमाशंकर या पायी कावड यात्रा सोहळ्याच्या निमित्तानं आज पहिल्या दिवशी आणि पहिल्याच मध्यान्हाच्या निमित्तानं, मध्यान्ह देखील नाही, नाश्त्याच्या निमित्तानं चौदा नंबरचा जो स्वामी समर्थ बचत गट आहे, गेल्या अनेक वर्षापासून वारकरी किंबहुना दिंडी यामध्ये सहभागी झालेल्या सगळ्या भाविकांची जे अत्यंत मनोभावे सेवा करतात, त्या बचत गटाच्या ठिकाणी या चौदा नंबरला आपलं सगळ्यांचं स्वागत होत आहे. मी मनापासून आभार मानते आदरणीय मोरे साहेब असतील किंवा आमचे दादी बाबुजी दादी, त्यांच्या सगळ्या बचत गटातली मंडळी अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आळंदीची यात्रा असेल किंबहुना पंढरपूरची यात्रा असेल, या निमित्ताने येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना सेवा देण्याचं काम ही मंडळी करत असतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पिंपळवंडीकरांचे मनापासून जे कौतुक आणि आभार आहे. मला वाटतं आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये यांना कावड यात्रा ही संकल्पनाच मुळात नाही. मुळात कावड यात्रा ही संकल्पना उत्तर भारतामध्ये आणि त्यातल्या त्यात आपल्या काशी नाही, काशी विश्वेश्वर आणि त्यामध्ये आपल्या शिखर शिंगणा शिखर शिंगणापूरला आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात होतात, परंतु उत्तर भारतामध्ये शेकडो मैल.
हे आपलं पिंपळेश्वर ते भीमाशंकर असणारी पायी कावड सोहळा वर्ष दहावं आणि या पायी कावड सोहळ्याचं चौदा नंबर या ठिकाणी झालेलं आगमन. उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माऊली शेट्टी खांडागडे, उपस्थित मोरे महाराज, उपस्थित ज्ञानेश्वर भुजबळ असतील, बरेचसे मान्यवर इथे उपस्थित आहेत. आता येत असलेले प्रकाश नेरकर, उपस्थित ग्रामपंचायत सदस्य सत्यवान काकडे, माजी ग्रामपंचायत सदस्य ते सत्यवान काकडे असतील, डी के काकडे, बरीचशी मंडळी इथे उपस्थित आहेत, डी के अण्णा आहेत. खरं तर सर्वच उपस्थितांच्या वतीने प्रथमतः मी या पायी कावड सोहळ्याला शुभेच्छा देत असताना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा जो चौदा नंबरचा स्वामी समर्थ बचत गट हा तसा दिंडीच्या वेळेस सर्व दिंड्यांना चहा पाणी असेल, नाश्ता, जेवण ही सोय करत असतो. तसंच आपल्या पायी कावड सोहळ्यालाही नाश्त्याची सोय करत असतो.
कधी?
त्यांचाही मी आपल्या पायी कावड सोहळ्याच्या वतीने खरं तर आभार मानत असताना पायी कावड सोहळा आपला अतिशय सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीचा होईल.
अष्टमी, नवमी, दशमी. बरोबर.
आत्ताच उपस्थित होत असलेले ग्रामपंचायतचे उपसरपंच मयूरजी पवार, यांच्या वतीने मी या शुभेच्छा देत असताना खरं तर हा सोहळा अतिशय आनंदाने आणि उत्साहाने संपन्न होणार आहे. कोणताही खरं तर विघ्न याच्यामध्ये येणार नाही. मी खरं तर मी.
पिंपळवंडी ग्रामस्थांच्या वतीनं मी या ठिकाणी सर्व मंडळींना धन्यवाद देतो आणि या पायी कावड यात्रेत मी पिंपळवंडी गावच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.